नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गंगाचंद्र साहित्य कला सेवा मंच कोल्हापूर यांनी राज्यस्तरीय काव्य पुरस्कार सन दोन हजार पंचवीस देण्याचं ठरवलं आहे. ते हे पुरस्कार ते या वर्षापासून सुरू करणार आहेत. कोणते कोणते पुरस्कार आहेत ते नीट ऐकून घ्या. श्रीहरी काव्य पुरस्कार जो सर्वांसाठी आहे, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह हे त्याचं पुरस्कार स्वरूप आहे. जिजाई काव्य पुरस्कार हा फक्त महिलांसाठी आहे, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह हे पुरस्कार स्वरूप आहे. सुवर्ण साक्षी काव्य पुरस्कार हा फक्त पहिल्या पुस्तकासाठी आहे, सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह हे या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर एकूण तीन पुरस्कार हे देणार आहेत. काव्य संग्रह, काव्य फक्त या साहित्य प्रकारासाठी, तर तीन आहे. श्रीहरी काव्य पुरस्कार सर्वांसाठी, जिजाई काव्य पुरस्कार फक्त महिलांसाठी, सुवर्ण साक्षी काव्य पुरस्कार फक्त पहिल्या पुस्तकासाठी. आता कविता संग्रह केव्हा प्रकाशित झालेला असावा, तर मागच्या वर्षी म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपला काव्यसंग्रह प्रकाशित झालेला असावा. काव्यसंग्रह म्हणजे काव्यसंग्रहाची प्रथम आवृत्ती ही मागच्या वर्षी म्हणजे वर्ष दोन हजार चोवीस मध्ये प्रकाशित झालेली असावी. प्रकाशक प्रकाशन दिनांक छापील असावा, खाडाखोड किंवा सही चिट पट्टी चिटकवलेली नसावी. प्रस्तावासाठी आपल्याला एक पुस्तक, अल्पपरिचय, फोटो आणि स्वयंघोषणापत्र हे पोस्टाने, फक्त पोस्टाने पाठवायचं आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे, तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपलं पुस्तक त्यांच्याकडे पोहोचलं पाहिजे. पुस्तकासोबत एक पुस्तक म्हणजे पुस्तकाची एक प्रत, अल्पपरिचय, फोटो आणि स्वयंघोषणापत्र. एका काव्यसंग्रहासाठी एक पुरस्कार आहे, म्हणजे आपल्या आपला जर एक काव्यसंग्रह असेल तर त्यासाठी आपल्याला एकाच पुरस्कारासाठी प्रस्ताव सादर करण्यात ये करावा लागेल. मग तीन पुरस्कार आहेत तर तिन्ही याच्यासाठी आपण सादर करू शकत नाही. कोणत्याही एका पुरस्कारासाठी आपल्याला प्रस्ताव सादर करायचे आहे.
कोणत्या पुरस्कारासाठी आपण प्रस्ताव पाठवतोय ते आपल्याला लिफाफ्यावर नमूद करायचं आहे. तज्ज्ञ परीक्षकांमार्फत परीक्षण केलं जाणार आहे आणि परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असणार आहे. विजेत्यांना निकाल कळवला जाईल. ज्यांचा ह्याच्यात नंबर येईल किंवा ज्यांचं पुस्तकांना पुरस्कार जाहीर होईल त्यांना कळवलं जाईल आणि वृत्त स्थानिक वृत्तपत्रांमधून प्रसिद्धी दिली जाईल. मे दोन हजार पंचवीसमध्ये पुरस्कार वितरण सोहळा घेणं नियोजित आहे. तर ही यांची माहिती आहे. कवी प्रकाशन संस्था यांनी या पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवावे. कुठे पाठवायचे आहेत प्रस्ताव त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. सोबत भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे. जर आपल्याला काही शंका किंवा अडचण असेल तर आपण यांना फोन करून विचारू शकतो. हे आवाहन गंगाचंद्र साहित्य कला सेवा मंच घाटकरवाडी यांचे सचिव यांनी केलेलं आहे. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.